11 आणि सुटला.
सुटला 11 सुटला. 11 मध्ये लढत चालू झाली. 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय 11वा गट विजेता? जुना हिंद केसरी बैल पोळा मैदान लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. कोण होतंय 11वा गट विजेता? शेवटच्या क्षणापर्यंत लढत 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 झाली.
घ्या 12 लावून घ्या. एक वती कुमार ईश्वरा अक्षय भाई गायकवाड यांचा मातंग बिरू ड्रायव्हर यांचा नखऱ्या. 2 वती रेणुका माता प्रसन्न वैष्णवी नागनाथ बोबडे राणा ग्रुप नेवरेकर. तास क्रमांक 3 वरती श्रीनाथ प्रसन्न राजकुमार शिंदे सरपंच कारुंडे यांचा शिवा. 4 वती आहे तुळजाभवानी प्रसन्न बळीराम अप्पा शेके वडगाव बुद्रुक पुणे. 5 वरती पैलवान विश्वजित आबा मध्ये निरावागज रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदोरे. तास क्रमांक 6 वरती ज्योतिर् प्रसन्न बाली योगेश शेठ मुलमुले खरावागज. तास क्रमांक 7 वरती स्वामी महाराज प्रसन्न रामचंद्र पवार यांचा सोन्या. तास क्रमांक 8 वरती हनुमान प्रसन्न साई घाडगे हनुमानवाडी. तास क्रमांक 9 वरती भोजलिंग प्रसन्न सोन्या ग्रुप जगदंब ग्रुप उघडेवाडी वर्जी. आणि 10 वरती आई कमलादेवी प्रसन्न संजय उगले सर उगलेवाडी सेनोली मांडवे नाथेपुते. हा गट क्रमांक 12 सोडा. गट क्रमांक 11 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल.